हॅशटॅग मोठे बाबा पब्लिक केली ना मग तुमच्या भावानं पण एक नवीन सुरुवात. तर पोट्टे हो, मला स्वतःवर विश्वास नाही होऊ राहिला की मी एक नवीन व्यवसायाची सुरुवात करत आहे, कारण की माझ्या भूतकाळातली परिस्थिती एवढी खराब होती ना की मी 100 रुपये रोजानं एमआयडीसीत कामाला जायचो. त्याच्यानंतर अभ्यास केला, फार्मसीला नंबर लागला होता, घरची परिस्थिती वाईट होती म्हणून गेलो नाही. नंतर आयटीआय केला. आयटीआय करता करता व्हिडिओ क्रिएटरची लाईन पकडली, त्यातनी मला सक्सेस भेटलं, चांगलं प्रेम भेटलं आणि तुमच्यासारखे प्रेमाचे माणसं भेटले. आणि जे माझी सुरुवात होती ती एकदम झिरोतून होती. त्या झिरोच्या सुरुवातपासून मी इथे आलो. आज मी जे काही आहे ते तुमच्या प्रेमामुळेच आहे आणि माझ्या मेहनतमुळे आहे. म्हणून तुमच्या सपोर्टनं मी एक नवीन सुरुवात करत आहो. मला असं वाटते आपले प्रेमाचे माणसं म्हणजे आपली हॅशटॅग मोठे बाबा पब्लिक, तिथं पण आपल्याला सपोर्ट करणार, कारण की आपला मराठी माणूस एकमेकाला सपोर्ट करू शकतो. तसं तर आपल्या शॉपचं काम चालू आहे, लवकरच आपण त्याची ओपनिंग पण करू. आणि हो, तुम्हाला आता सांगतो रे बा, जेवढे पण आपले प्रेमाचे माणसं आहे सगळेजण ओपनिंगला येजा. असं समजा की आपण ओपनिंगच्या दिवशी मीटअप ठेवणार आहोत, तिथे आपण सर्व आपले विदर्भातले क्रिएटर बोलावणार आहोत. आणि तुम्ही आपल्या शॉपच्या आयडीला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला शॉपची पूर्ण अपडेट भेटत राहील. आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हॅशटॅग मोठे बाबा.